कालचा उद्धव ठाकरेजींच्या पक्षाचा मेळावा हा निर्धार मेळावा नव्हता, हा पराभवाच्या मनोवृत्तीचा मेळावा होता. मग ट ला ट, फ ला फ, उसनं आणलेलं अवसानरूपी बळ, स्वतःचं केडर, कार्यकर्ते, नेते, नगरसेवक, आमदार सोडून चाललेत, त्याची जळजळ, फडफड आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अमित शहाजींच्या नावाची भीती आणि घाबरलेल्या अवस्थेमधला हा पराभूतांचा मेळावा होता आणि त्याच्यापेक्षा वर्णन करता येणार नाही. भारतीय जनता पार्टी आपल्या स्तर पातळी सोडून कधी बोलत नाही. आमची ती प्रथा परंपरा संस्कृती नव्हे, महाराष्ट्राची सुद्धा ही प्रथा परंपरा नव्हे. पण ज्यांना त्याच भाषेत कळत असेल तर उद्धवजी कोणाला तरी अॅनाकोंडा म्हणत असतील तर उद्धवजी तुम्हाला का आयत्या बिळावरचा नागोबा म्हणायचं? आमच्या जीवावर मुंबई महापालिकेत सत्ता घेतलीत, आयत्या बिळावर नागोबा उद्धवजी. मग राज्यामध्ये आमच्या जीवावर, आमच्या मेहरबानीवर सत्तेत बसलात, आयत्या बिळावर नागोबा. मग तुम्ही काँग्रेसच्या मदतीला दिल्लीला कुर्नीसाथ घालून महाराष्ट्र विकास आघाडीत जाऊन मुख्यमंत्री पद घेतलं, आयत्या बिळावर नागोबा. आणि आता कुठेतरी शिवतीर्थाकडे जात आहेत, हे सुद्धा आयत्या बिळावर नागोबा असं आम्ही म्हणायचं का? हा आमचा प्रश्नचिन्ह आहे.